आता पाहूयात महाराष्ट्राचे महानिर्णय. राज्यातील विकास प्रकल्पांसाठी मुख्यमंत्र्यांनी दिल्ली दौरा केला. मुख्यमंत्री फडणवीसांनी अमित शहा, राजनाथ सिंह यांची भेट घेतली. निर्मला सीतारामन, शिवराज सिंह चौहानांचीही फडणवीसांनी भेट घेतली. या नेत्यांच्या भेटीत महाराष्ट्राशी संबंधित प्रकल्पांबाबत चर्चा करण्यात आली. विदर्भातील खतांचा प्रकल्प आणि बांबू क्लस्टर यावर सुद्धा चर्चा झाली आहे. मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालामध्ये महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचं कौतुक करण्यात आलेलं आहे. राज्याची अर्थव्यवस्था सिंगापूरच्या तोडीची असल्याचा मॉर्गन स्टॅनलीचा अहवाल आहे. महाराष्ट्र जगातील अठ्ठावीसाव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था असल्याचंही यात म्हटलेलं आहे. महाराष्ट्रानं सातत्यानं देशाच्या प्रगतीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं मतही मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालामध्ये व्यक्त करण्यात आलंय. मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालामध्ये नेमकं काय आहे तर महाराष्ट्राचा जीडीपी दोन हजार तीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचण्याचा दावा करण्यात आला आहे. महाराष्ट्रानं गुंतवणूक, औद्योगिकरण, निर्यात, उच्च साक्षरता, सक्षम आणि स्थिर नेतृत्वामुळे आर्थिक वाढीचं यश मिळवलंय. सरासरी उत्पादनामध्ये शेतीचा वाटा कमी असूनही महाराष्ट्र अनेक कृषी उत्पादनांमध्ये आघाडीचं उत्पादक राज्य आहे. दोन हजार पंचवीस मध्ये थेट परकीय गुंतवणुकीचा एकोणचाळीस पूर्णांक दोन टक्के हिस्सा महाराष्ट्राकडे आहे. महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्रांच्या देशाच्या जीडीपीमध्ये बावीस पूर्णांक दोन टक्के वाटा आहे. महाराष्ट्र देशातील वाहन आणि वाहनांच्या सुट्या भागांच्या सर्वात मोठ्या उत्पादकांपैकी एक आहे. महाराष्ट्राच्या जीडीपीमध्ये सेवा क्षेत्राचा वाटा चौसष्ट पूर्णांक तीन टक्के इतका आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानामध्ये उत्कृष्ट काम केलेल्यांना प्रोत्साहनपर पुरस्कार दिला जाणार आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेला पुरस्कार देण्यात येईल. एक हजार नऊशे दोन पुरस्कार देण्याचा ग्रामविकास विभागानं निर्णय घेतला आहे. नागपूर शहर आणि महानगर प्रदेशाच्या विकासासाठी आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये नागपूरमध्ये बैठक संपन्न झाली. नागपूरमधील मेट्रो भवनच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि नागपूरचा सर्वसमावेशक गतिशील आराखडा तयार करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली. राज्य सरकार ॲप आधारित प्रवासी सेवा सुरू करणार आहे. ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा सुरू करण्यात येणार आहे. जय महाराष्ट्र, महाराईड, महायात्रा यापैकी एक नाव देण्यात येणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी माहिती दिली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना पत्र लिहिलेलं आहे. पुण्यातील तिन्ही राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासंदर्भात अजित पवारांचं हे पत्र आहे. प्रस्तावाला मान्यता देऊन निधी आणि परवानगी मिळवून द्यावी अशी मागणी अजित पवारांनी या पत्रातून केली आहे. महाराष्ट्राच्या दिव्या देशमुखनं मोठी कामगिरी केली आहे. दिव्या देशमुख बुद्धिबळ स्पर्धेची विश्वविजेती ठरलेली आहे. महिला बुद्धिबळ वर्ल्ड कप स्पर्धेमध्ये दिव्यानं कोनेरू हम्पीला हरवत ट्रॉफीवर नाव कोरलेलं आहे. दिव्या देशमुख भारताची चौथी महिला ग्रँड मास्टर ठरली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिव्याचं कौतुक केलेलं आहे.
नागपूरकरांकरता आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेकरता एक आपली सुपुत्री ही या ठिकाणी अशा प्रकारे इतक्या कमी वयामध्ये ग्रँड मास्टर हा खिताबही मिळवते आणि जागतिक अजिंक्यपद मिळवते, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे.
नागपुरात ग्रँड मास्टर दिव्या देशमुखचा मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. फडणवीसांकडून दिव्या देशमुखला तीन कोटी रुपयांचा धनादेश देण्यात आलाय. महिला बुद्धिबळ वर्ल्ड कप स्पर्धेमध्ये दिव्यानं ट्रॉफीवर नाव कोरलंय.
तीन कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने तिला ही स्पर्धा जिंकल्याबद्दल पुरस्कार दिलेला आहे. केवळ एकोणीसा एकोणीस वर्षाची ही कन्या हिने भारताची पहिली ग्रँडमास्टर महिला म्हणून या ठिकाणी ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये तिच्याकडनं भारताला खूप अपेक्षा आहेत. वेगवेगळ्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धांमध्ये ती भारताचं नाव उंच करेल.
काही पण म्हणलं तरी कमीच आहे. But for now, Nagpur has been so special for me. मी मी कुठेही जाते जगात, कुठेही अशी फिलिंग मला कधीच नाही आली की हो, हे माझं शहर आहे, हे माझं घर आहे. So Nagpur, I am eternally grateful आणि thank you so much for everyone who came here and made me feel so special.
या बातमीनंतर या बुलेटिनमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. बातम्यांचा ओघ टीव्ही नाईन मराठीवर सुरू आहे.